आता आपल्या घरामध्ये ना अशा पद्धतीच्या खुर्च्या असतात, ठीक आहे. तर आपण काय करतो, दिवसभरात कोण ना कोणतरी बसतं उठतं, ओके, परंतु रात्री झोपताना काय करायचं, ह्या खुर्च्यांवरती ना काही ना काहीतरी वस्तू ठेवायची. अशा खुर्च्या रिकाम्या नाही सोडायच्या. काय काय पण वस्तू ठेवा त्याच्यावरती, रुमाल ठेवा, पुस्तक ठेवा, कोणतीही वस्तू घरातली कोणतीही ठेवा, किंवा एकामध्ये एक एक अशा खुर्च्या ठेवायच्या आणि त्याच्यावरती काहीतरी वस्तू ठेवायची. खुर्च्या अशा रिकाम्या नाही सोडायच्या. निगेटिव्ह ऊर्जा असते ना, त्या गोष्टींचा त्याच्यावरती वावर होतो, त्यामुळे या गोष्टींची जरा काळजी घ्यायची. छोटासा खिळा वगैरे पण ठेवू शकतो, काही पण ठेवा जे तुमच्या हाताला भेटेल, पुस्तक म्हणा, चादर म्हणा, उशी म्हणा. परंतु कोणीही रात्रीच्या वेळेला ह्या खुर्च्या ज्या असतात त्या रिकाम्या अशा नाही ठेवायच्या, या गोष्टींची काळजी घ्या, ठीक आहे. निगेटिव्ह ऊर्जा येणार नाही आणि मॅक्झिमम पॉझिटिव्ह ऊर्जेचा संचार राहील आपल्या वास्तूमध्ये.